नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्राचे लाडके दोन नंदी मथुर आणि बकासूर यांचं नियोजन कसं असतं ही सर्व आपल्या सर्वांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, गणेशोत्सव आजपासून सर्व सर्वप्रथम आपल्या सर्व सबस्क्रायबर सबस्क्रायबरला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता बकासूर आणि मथुरचं नियोजन कसं आहे बघूया. तर उद्या आहे चौधरवाडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान, एक नामांकित मैदान, एक नंबर फाटी असते, आठशे पन्नास फूट पल्लासुद्धा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या मैदानाला मजा येईल. तर या मैदानात बकासूर दिसणार का? तर उद्याच्या चौधरवाडी मैदानात आपल्याला उद्या बकासूर दिसणार आहे. आणि बिनजोडचं बादशाह मथुर उद्याच्या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, शक्यता खूप कमी आहे, कारण आत्ताच मथुर मुंबईला गेला आहे. डायरेक्ट मला वाटतं एक तारखेनंतरच मथुर आपल्याला दिसेल. तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत अपडेट आली तर व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोचवेन. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.